PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला विधानसभा मतदारसंघात मजुरांना अच्छे दिन. सांगोला विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. प्रत्येक पक्षाच्या नेत्यांसह स्टार प्रचारकही प्रचाराच्या कामाला लागलेत. महायुती आणि महाविकास आघाडीनं आपापल्या बंडखोरांना शमवण्याचा प्रयत्न केला, मात्र अनेक जण अजूनही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे सांगोला विधानसभा मतदारसंघात प्रचारातही चांगली चुरस बघायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आपापल्या पक्षाची ताकद दाखवण्यासाठी मतदारसंघांमध्ये प्रचार सभांचं आयोजन केलं जात आहे. आपली रॅली, प्रचारात अथवा सभेतील गर्दी मोठी दिसावी म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाचा उमेदवार प्रयत्न करत आहे. यासाठी चक्क पैसे देऊन कार्यकर्ते बोलावले जात आहे. दिवसभर मोलमजुरी करून जेवढा पैसा मिळत नाही तेवढा काही तासांच्या प्रचार रॅलीमध्ये मिळत असल्याचं काही मजुरांनी सांगितलंय. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांसाठी तरी मजुरांना अच्छे दिन आले आहेत. निवडणुका म्हटलं की आमच्यासाठी दिवाळी असते. आम्ही मजुरीचं काम करतो. कधी काम मिळतं तर कधी काम मिळत नाही. मात्र कुठल्याही निवडणुकीत आम्हाला प्रचारासाठी बोलावलं जातं. सभा, प्रचार रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी चार ते पाच तासांचे पाचशे ते सहाशे रुपये दिले जातात. सोबतच नाश्ता आणि जेवणही दिलं जातं. रोजची रोजंदारी म्हणून आम्ही देखील ते काम करतो. आम्हाला कुठल्याही पक्षाचं घेणं देणं नाही, परंतु दोन पैसे मिळतात म्हणून आम्ही काम करतो, असं एका मजुराने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.